नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात P S M video blog. मित्रांनो, एक बाजूला नारी शक्तीचा सन्मान, महिलांना सर्व बाबतीत पुढे येण्यासाठी वेगवेगळ्या बाबीत वाव या अगोदरही दिला गेला आहे आणि यापुढेही दिला जाईल, यात शंका नाही. म्हणूनच कित्येक महिला आज या वरिष्ठ पदावर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली स्वप्न पूर्ण करत आहेत आणि त्यासाठी वावही प्रशासनाने त्यांना दिला आहे, यात शंका नाही. त्यात मुख्यमंत्री यांनी महिलांकरिता लाडकी बहीण योजना ही देखील चालू केली. कित्येक महिलांच्या खात्यावर पैसे देखील आले, पण अचानक अख्खं राज्य अत्याचारानं पेटले आणि मुलींवर व महिलांवर झालेल्या अत्याचाराची ही शृंखला तयार झाली. त्यात परवा बदलापूरमधील नागरिकांनी संतप्तता व्यक्त करून बदलापूर बंदची भूमिका घेतली, सर्व रस्त्यावर उतरले. मग सध्या चर्चा चालू झाली आहे की हा विषय राजकीय बनवला जात आहे. बरं, केलाही जात असेल, मला त्यात जायचे नाही. एवढे आंदोलक बदलापुरातीलच होते का की बाहेरचे होते, हा विषय माझा नाही. ते सर्व पोलीस प्रशासन त्यावर काम करत आहे, ते आपल्याला लवकर समजेल. पण रस्त्यावर बाहेर पडलेली जनता ही बदलापूरचीच होती किंवा कोणतीही असो, ती फक्त त्या चिमुरडीला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरली होती. कित्येक याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्या आहेत. त्यात काही म्हणतात त्या नराधमांना भर चौकात फाशी द्यावी, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नको, पण सुरक्षा कशी मिळेल की आमची बहीण सेफ राहील याची हमी द्या. अशा कित्येक बाबी आपल्यासमोर आल्या. पण याबरोबर राज्यात या महिन्यात अत्याचाराच्या घटनांनी पाढाच वाचला आहे. म्हणजेच अगदी डोकं सुन्न करणारे प्रकार समोर आले आहेत. मग ही प्रकरणं त्या लेकीबाळी नाहीत का? जसं बदलापूर हे प्रकरण मीडियाने उचलून धरलं आहे, तसं हीही प्रकरणे आपण उचलून धरा, म्हणजेच तरच हे खुलेआम फिरणारे नराधम जेरबंद होतील. या दहा दिवसातील काही प्रकरणं आपण पाहूया. पहिलं, तेरा ऑगस्ट रोजी बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाला. त्यानंतर पंधरा ऑगस्ट पुणे येथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला. वीस ऑगस्ट मुंबई आणि ठाण्यामध्ये, ठाण्यात गतिमंद मुलीवर अत्याचार व चांदिवलीमध्ये एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाला. वीस ऑगस्ट लातूर येथे साडेचार वर्षाच्या मुलीवर लैंगिक छेडछाड प्रकरण समोर आलं. एकवीस ऑगस्ट नाशिक येथे साडेचार वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार केला.
एकवीस ऑगस्टमध्ये मुंबईमध्ये अपंग अल्पवयीन मुलीवर अत्याचार होतो. त्याच दिवशी खारमध्ये दोन अल्पवयीन मुलींचा शेजाऱ्यांकडून विनयभंग प्रकरण समोर येतं. एकवीस ऑगस्ट पुण्यामध्ये अल्पवयीन तरुणीवर तिच्या मैत्रिणीच्या मदतीने दोन मित्रांनी तिच्यावर अत्याचार केला. बावीस ऑगस्ट कोल्हापुरात दहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली गेली. बावीस ऑगस्ट नागपूर आठ वर्षीय मुलीवर शेजाऱ्याने अत्याचार केला. तेवीस ऑगस्ट अकोला येथे अश्लील व्हिडिओ दाखवत सहा मुलींचा विनयभंग करण्याचे प्रकार समोर आले. हे प्रकार तब्बल ह्या अशा घटना तेरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट या दहा दिवसात समोर आले आहेत. मग असं असताना जनतेने का गप्प बसावे हा देखील हा खूप मोठा प्रश्न आहे की निमूटपणे मुलं बाळं बहिणी यांच्यावर होणारे अत्याचार आम्ही पाहत बसायचे आणि हे कृत्य करणारे नराधम काही दिवसाच्या जेलवारीनंतर बाहेर खुलेआम फिरणार, असं किती दिवस चालणार आहे? हा मोठा प्रश्न सर्वसामान्यांच्या समोर आहे. बरं, हे प्रकरण एका राज्यातील आहे आणि तेही दहा दिवसात, मग अशा किती प्रकरणं असतील जी शहरात रोज घडत असतील? आता ही पटलावर आली म्हणून आपल्याला समजली. बरं, मी म्हणतो मी जेवढी प्रकरणं सांगितली त्यातील काही प्रकरणांची सत्यता पोलीस पडताळीत आहेत आणि ती पडताळीत असतील, नुसतीच सोशल मीडियावर ती फिरत नाहीत. कारण बलात्कार, अत्याचार, विनयभंग हे प्रकार काही आजकालचे नाहीत, या अगोदर पण झाले, पण हे थांबले का नाहीत? त्यावर पोलीस प्रशासनाला हे प्रकार का थांबवता येत नाहीत? की ह्या पोलीस प्रशासनाला हे नराधम घाबरत नाहीत? की कायद्यातील पळवाटा शोधून हे निर्दोष म्हणून सुटले जातात? की पोलीस प्रशासनाला कोणाचा दबाव असतो का? कारण पोलिसांनी त्यांची कामे करायची म्हटलं की त्यात आडवे येणारे भाऊंचा माणूस, दादाचा माणूस, की वरिष्ठ साहेबांचा फोन येतो आणि मग बिचारे पोलीस प्रशासन हात बलवते. तर तुम्ही म्हणाल की मी अत्याचार याबाबत बोलत आहे का? तर नव्हे, कोणताही छोटा मोठा गुन्हा असला तरी बड्या राजकीय नेत्यांचाही प्रशासनावर काही दबाव असतो का? की आम्ही तरी काय करणार, आम्ही रिमांडमध्ये घेऊन कोर्टात सादर करतो, तिकडे पोलिसांची फेरतपासणी केली जाते आणि आरोपीला यातून पळवाटा काढण्यास मार्ग खुले असतात, असे आहे का? तर मला नक्कीच आपल्याला सर्वांच्या निदर्शनास हेच आणायचे आहे की हे अत्याचार आत्ताच होतात असे नाही, हे कित्येक वर्षापासून होत आले आहेत आणि होत राहणार. जोपर्यंत आमचे सरकार, आम्ही निवडून दिलेले नेते यांच्यापर्यंत याची झळ पोचणार नाही तोपर्यंत काही होणार नाही का?
काय करतायत आम्ही निवडून दिलेले नेते? निर्भया अत्याचार प्रकरण किती वर्ष झाले हो? बरं ते सोडा, आमच्या देशावर मुंबईवर आतंकवादी हल्ला करणाऱ्याला आपल्या सरकारने कित्येक महिने पाळले आणि नंतर फाशी दिली. म्हणजे हा आतंकवादी आहे हे माहिती असून आपण त्याला शिक्षा करू शकत नाही, कारण आपला कायदा म्हणतो पुरावा दाखवा, त्यानंतर तो सिद्ध व्हावा लागेल आणि त्यानंतर त्याला फाशी दिली जाईल. बरं, हे अगदी न्यायालयीन प्रक्रियेला धरून आहे. मात्र यात होणारा विलंब आणि त्यातून आरोपीला होणारी शिक्षा ही समाजापर्यंत पोचत नाही, त्यामुळे त्यांची भीतीच निघून गेलेली आहे. म्हणून कालच्या बदलापूर प्रकरणात कित्येक पक्ष यात सामील झाले होते. बरं, व्हायला पाहिजे नको असं मी म्हणत नाही, मात्र अत्याचार बलात्कार या अगोदरही झाले, मग त्यात कायद्यातील पळवाटा दूर का केल्या जात नाहीत? ती विधेयके का मांडली जात नाहीत? आणि मांडली असली तरी त्यावर फास्ट प्रक्रिया का होत नाहीत? की समाज रस्त्यावर उतरून बोंब मारणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही का? खरंच या अशा प्रकरणात शिक्षेची तरतूद ही भर चौकात ऑन कॅमेरा फाशी दिली पाहिजेत. मरण एवढं स्वस्त नाही हे सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे, तेव्हा कुठे गल्ली गल्लीत फिरत असलेले नराधम यांना त्याचा वचक बसेल. पण कित्येक लेकीबाळी या अत्याचारापासून मुक्त होतील. जेव्हा त्या यातून खुला श्वास घेतील तेव्हा आपण महिला सबलीकरणाच्या गप्पा मारू. आजही सामान्य माणूस त्याची मुलगी, बायको आणि आई घरी पोचत नाहीत तोपर्यंत त्याच्या काळजाचे ठोके हे वाढलेले असतात. मग असं असताना आम्ही म्हणतो भर चौकात फाशी द्या. हे जर पोलिसांच्या हातात असले असते तर बलात्कार व्हायच्या अगोदर जाऊन आपले पोलीस त्यांना ठोकतील, पण नंतर एस आय टी त्यांच्यावर बसणार. अशा प्रकरणात एन्काउंटर केला गेला तर पुन्हा चौकशी, मग चोर सोडून संन्यासाला फाशी. म्हणून मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे म्हणतात, तरुणांनी करिअर म्हणून राजकारणाकडे बघा, कारण सुशिक्षित तरुण राजकारणात आले तर राज्य बदलेल, उद्या देश बदलेल. तुमच्या घरात येणारे सकाळचे दूध ते रात्री झोपेपर्यंतच्या सर्व आपल्याला लागणाऱ्या गोष्टी हे आपण निवडून दिलेले प्रतिनिधी ठरवत असतात. मग तुम्हाला मिळणारी हवा स्वच्छ की दूषित हेही तेच ठरवितात. मग आपण या अगोदर मतदान करून निवडलेले साहेब, दादा, भाऊ हे सभागृहात काय बोलतात की फक्त राजकीय पक्षाचे वरिष्ठ बोलतात आणि हे नुसते टेबल वाजवून घरी येतात? लक्षात घ्या, प्रशासन हे कायद्यानुसार चालते आणि आम्ही निवडून दिलेले नेते हे नवीन कायदा बनवणे, जुन्या कायद्यात सुधारणा करणे हे काम आमच्या नेत्यांचे आहे आणि त्यांनी बनविलेला कायदा काय सांगतो यावर प्रशासन काम करते. मग त्यावर पोलीस प्रशासनही तसेच काम करतं. मग जरी डोळ्यांनी पाहिलेला बलात्कार असेल तरी ठीक आहे, कोणी केला त्याला आत टाका, आता पुरावे जमा करा, मग त्यांच्या वेगवेगळ्या बाबी तपासा. त्याच्यानंतर मग खटला न्यायालयात तो सादर केला जातो आणि मग तिकडे त्यांचे वकील, इकडे यांचे वकील, यावर तारखा पडतात. मग त्यात जर कोणा कोणताही एखादा लूप हॉल मिळाला तर आरोपी त्यातून सटकतो. तो काही दिवस सजा कापून बाहेर किंवा त्याला चार भिंतीआड फाशी दिली जाते, पण त्याचं गांभीर्य बाहेर येतच नाही. त्यामुळे असे नराधम फोफावत असतात आणि आम्ही बोलत असतो भर चौकात फाशी द्या, ते शक्य आहे का हो? म्हणून माझी विनंती आहे तमाम राजकीय पक्षांना, यावर राजकारण म्हणून एकत्र येऊ नका. आपल्या महिला भगिनींवर होणारे अत्याचार यासाठी कडक शासन आणि भर चौकात फाशी देता येईल का यावर खरंच चर्चा करा. बघा असं काहीतरी करता येईल का. धन्यवाद.